हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ आहे तो म्हणजे पशुपतीनाथ व्रत याच्याबद्दलचा. आता त्याच्याबद्दल बऱ्याचशा अशा गोष्टी शंका असतात की आपल्याला व्रत करताना आपण काय केलं पाहिजे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर वर्षभरातले कुठल्याही पाच सोमवारी अगदी मनोभावे श्रद्धेने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आपली जी काही इच्छा असेल त्या इच्छेचा संकल्प धरून हे व्रत तुम्ही करायचं आहे. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि या निय हे जे व्रत आहे ना पाच सोमवारचं, तर हे काहीतरी हे ना असं एका पद्धतीनं करायचं असतं, पद्धतशीर प मार्गाने करायचं आहे. तर त्याचं मी तुम्हाला सांगणार आहे की हे व्रत कसं करायचं, याची पूजा कशी करायची, महादेवाची पूजा कशी करायची, याच्यासाठी कुठलं साहित्य न्यायचं, काय काय न्यायचं, उपवास कधी सोडायचा, पूजा कधी करायची, पूजेला जाताना काय न्यायचं, सकाळी जायचं संध्याकाळी जायचं. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एखादी गोष्ट तुमची काही केल्या पूर्ण होत नसेल तर तुम्ही हे व्रत करा, तुम्हाला नक्कीच आहे ना याचा फायदा होईल. आणि याची पूजा जी असते ना ती मंदिरात जाऊनच करायची असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे व्रत सलग पाच सोमवार करायचं असतं. त्याच्यामध्ये फक्त जर तुम्हाला मासिक पाळी आली तरच तुम्हाला म्हणजे पुढचा एक सोमवार तो धरायचा आणि असं करून तुम्हाला तुमचे पाच सोमवारचं व्रत पूर्ण करायचं आहे. तर तुम्हाला आता सकाळी तुम्ही मंदिरात पूजेला जाताना काय साहित्य घेऊन जायचं ते सांगते. तर तुम्हाला पहिल्यांदा एका प्याल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे. गंगाजल घेतले, पंचामृत घेतले. त्याच्यानंतर शंकराच्या पिंडीवर मूठ सोडण्यासाठी एकतर तुम्ही तांदूळ घ्या, मूग घ्या, त्यानंतर पांढरी फुलं घ्यायची आहेत, बेल घ्यायची आहेत आणि फळं घ्यायची आहेत. त्यानंतर आरती करण्यासाठी कापूर घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असेल बेल हे सोमवारचे तोडायचे नसतात, बेलपत्र, तर ते आदल्या दिवशीच तुम्ही तोडून आणायचे आहेत आणि मोजून घ्यायचे आहेत. अकरा, एकशे दहा असं या प एकशे आठ अशा पद्धतीने. शंकराच्या पूजेसाठी पांढरी फुलं खूप आवश्यक असतात. तर गोकर्णीचं पांढरं फूल भेटतं तर ते तुम्ही घ्यायचं आहे. आणि तुम्हाला धोत्र्याचं फळ भेटलं तर फळ घ्यायचं आहे आणि फळ नाही भेटलं आणि धोत्र्याचं पान जरी भेटलं तर ते तुम्ही अत्यावश्यकतेने घ्या. धूप घ्यायचं आहे, वस्त्र घ्यायचं आहे आणि नैवेद्याला खडीसाखर घ्यायची आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. शक्य असल्यास छान डोक्यावरून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर जल सूर्यास अर्पण करायचं आहे. दोन्ही हात वर करून तुम्ही जल सूर्यास अर्पण करायचं आहे आणि ओम सूर्याय नमः असा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही भोलेबाबाच्या मंदिरात जायचं आहे आणि शंकराच्या पिंडीची विधिवत पूजा तुम्हाला तिथं करायची आहे.
मंदिरात जाताना पूजेसाठी जे काही साहित्याची तयारी आपण आदल्या दिवशी केली आहे ती घेऊन जायची आणि पाणी घरूनच घेऊन जायचं आहे. मंदिरातल्या पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि पिंडीवर जल अर्पण करून भोलेबाबाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर पिंडीला जास्त चोळायचं नाही आहे. त्यानंतर पंचामृतानं पंचामृत पिंडीवर म्हणजे टाकायचं आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे आणि पंचामृत टाकताना तोंडामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप सातत्यानं करायचा आहे. तर ओम नमः शिवाय हे पुरुषांनी बोलायचं आहे आणि स्त्रियांनी फक्त नमः शिवाय असं बोलायचं आहे. ओम हे फ स्त्रिया बोलत नाहीत, फक्त नमः शिवाय असा जप स्त्रियांनी करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर पुन्हा जल अर्पण करून आपल्याला शिवलिंग व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे काही साहित्य घेऊन गेलेलो आहे ते ते साहित्य शिवलिंगावरती व्यवस्थित ठेवून मनोभावे पूजा आपल्याला तेथे करायची आहे आणि शिवलिंगापुढे पिंडीसमोर आपल्याला आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे. महादेवाला वंदन करायचं की माझी जी मनातली इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण कर आणि शंकराच्या पिंडीसमोर दिवा लावायचा आहे. त्यानंतर चंदन घ्यायचं आहे आणि त्या चंदनानं शिवलिंगाला चंदन लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी बेलपत्र आणलेली आहेत ती पालथी शिवलिंगावरती ठेवायची आहे. ल नक्की लक्षात ठेवायचं, पालथी ठेवायची आहे आणि स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय असा जप करायचा आहे. तुम्हाला त्या दिवशी जर एकशे आठ बेलपत्र मिळाली तर खूपच छान आहे. तुम्ही एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावरती व्हायची आहेत. त्यानंतर धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. या दिवशी आपण अभिषेकसुद्धा करू शकतो. ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील त्या त्या गोष्टी आपण नक्कीच या सोमवारी घरी करू शकतो. या दिवशी आपल्याला फक्त फल आहार करायचा आहे. खिचडी, भगर या गोष्टी या उपवासाला चालत नाहीत, तर आपल्याला फक्त फळं खायची आहेत. त्यानंतर जसा दिवस मावळायला लागेल प्रदोष काळामध्ये तुम्हाला पुन्हा शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि सहा दिवे तुम्हाला तुपाचे घेऊन जायचे आहेत आणि ते मंदिरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. त्या दिवशी तुम्ही फक्त फल आहार करायचा आहे. प्रदोष काळामध्ये जी पूजा करायची आहे त्याच्यासाठी आपल्याला सहा तुपाचे दिवे न्यायचे आहेत. त्यानंतर पाणी, पंचामृत, खडीसाखर आणि तुम्ही जो काही गोडाचा शिरा केलेला आहे, शिरा किंवा आणखी काही प्रसाद केलेला आहे तो तुम्ही तिथं घेऊन जायचा. तर त्यातील पाच दिवे तुम्हाला भोलेबाबाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत आणि एक दिवा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. प्रदोष काळ चालू झाला की तुम्हाला लगेचच दिवस मावळला की पूजेला मंदिरात जायचं.
तर ते दिवे कणकेचे करायचे आहेत जमलं तर, नाहीतर तुम्ही स्टीलचे घेऊन गेले तरी चालेल. त्या सहा दिव्यांपैकी पाच दिवे मंदिरात ठेवायचे आहे, एक दिवा घरी घेऊन यायचा आहे. प्रदोष काळ लागला की लगेचच तुम्हाला पूजा करायला जायचं आहे. आपण जो गोडाचा प्रसाद नेलेला आहे, मिठाई नेली आहे, त्याचे तीन भाग करायचे आहेत. त्यातील दोन भाग भोले शंकराला अर्पण करायचे आहेत, एक भाग घरी घेऊन यायचा आहे. तो एक कणकेचा दिवा घरी आपला प्रवेशद्वार जो आहे त्याच्या उजव्या बाजूला घरात ठेवायचा आहे. घरात प्रवेश करण्यापूर्वीच तो दिवा तुम्हाला चौकटीच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जो मिठाईचा आणलेला भाग आहे ना, तर तो तुम्ही प्रसाद म्हणून एकट्यानंच खायचा आहे, घरात तो कुणाला वाटायचा नाहीये. तर पाच सोमवारी मनोभावे तुम्हाला ही पूजा करायची आहे. मंदिरात जाऊनच भोलेबाबाची पूजा करायची आहे. तुमच्या घरातील कुठलाही दुर्धर आजार, दारिद्र्यता, कुठलीही अपुरी इच्छा, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ह्या हे व्रत केल्याने शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. तर तुम्ही हे व्रत मनोभावे अगदी श्रद्धेने, अगदी मनापासून एकदम व्यवस्थित सगळे नियम पाळून हे व्रत तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर कुठलीही शंका मनात न ठेवता इच्छापूर्तीसाठी हे पशुपतीनाथाचं व्रत तुम्ही नक्की करा आणि फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि संध्याकाळी जेवताना तुम्ही मी बिना मिठाचं जेवण करायचं आहे, म्हणजे तुम्ही जे काही जेवण करता त्यात मीठ टाकायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही ते उप तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की सांगा. बाय, नमस्कार.